खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.
आज झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निकालाच्या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना जेवढा अपेक्षित होता तेवढा कौल मिळाला नाही. आम्ही आमचा पराभव मान्य करतो, कारण प्रचाराच्या दरम्यानच राज्याचे उप मुख्य उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं दुर्दैवी निधन झालं आणि पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी निर्णय घेतला की कुठलाही प्रचार करायचा नाही, जाहीर सभा घ्यायच्या नाहीत. म्हणून आम्ही शोकसभेच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला. प्रचार न झाल्यामुळं काही लोकांच्यापर्यंत आमचं आमचे विचार गेले नाहीत. दुसरी गोष्ट, अजितदादांची सहानुभूती आम्हाला लाभेल असंही वाटलं होतं, परंतु धनशक्तीच्या समोर लोकांना अजितदादांचं सुद्धा काही दुःख वाटलं नाही. आज तालुक्याच्या मार्गाने जातो आहे, या वेगळ्या वळणानं जातो आहे, ते खरं म्हणजे दुर्दैवी आहे. अशा प्रकारचं जर राजकारण चालू राहिलं तर भविष्यामध्ये गरीब माणसाला कुठेही संधी मिळणार नाही. मी आज मसल पॉवर असेल किंवा मनी पॉवर असेल याच्या जोरावर जर निवडणुका होऊ लागल्या तर फारसं काही चांगल्या गोष्टीची अपेक्षा करणं फार अवघड आहे. आज तीन जिल्हा परिषद सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून आले आणि सहा सदस्य हे पंचायत समितीचे निवडून आले. काही लोकांचा निसटता पराभव झाला, परंतु काही ठिकाणी जी चपराक मतदारांनी द्यायची ती दिलेली आहे. आज जर शिवसेना शिंदे गट आणि आमच्या मताची बेरीज जर मारली तर निश्चितपणानं शिवसेना हरलेली आहे, परंतु राजकारणामध्ये मताची बेरीज मांडली जाते, त्यामुळं सकृतदर्शनी तर आम्ही पराभूत आहोत, तो पराभव आम्हाला मान्य आहे. माझी तालुक्याच्या जनतेला हात जोडून विनंती आहे की मला वाटलं होतं माझ्या पराभवानंतर गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास झाला नाही, कामं झाली नाही आणि लोक वेगळा विचार करतील, परंतु तसा लोकांनी वेगळा विचार केला नाही. आज शिंदे सेनेने आमच्या पक्षामधले दुसऱ्या पक्षामधले उमेदवार घेऊन ते उभे केले. आमच्याकडे बऱ्याच लोकांची मागणी होती, परंतु सगळ्यांना न्याय देणं शक्य नाही. त्यामुळे आमच्यातल्याच काही लोकांनी तिकडे उड्या मारल्या आणि त्याचाही तोटा पक्षाला झाला. हा पराभव मान्य करून पुढच्या निवडणुकीच्या दृष्टीनं आम्हाला जे जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणानं करू. परत या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी पक्षाची ताकद वाढवू एवढंच आश्वासन या निमित्तानं देतो. धन्यवाद.
तुमच्या मनपसंत खरेदीला आता आमच्या संगम कलेक्शनची कपड्यांची जोड. जर तुमचे आवडते कपडे आता फक्त संगम कलेक्शन मधूनच खरेदी होणार, तर त्वरा करा आणि आपल्या सर्वोत्तम खरेदी करा संगम कलेक्शन मधून. तर आता चॉईस तुमची, तर कपडे आमच्या दुकानातून.